आणि वाढीव निधी जिल्ह्याला का मिळणं गरजेचं आहे आणि तो निधी जिल्ह्यामध्ये आल्यानंतर वाटप कशा पद्धतीने झालं पाहिजे याच्यावरती या, या बैठकीमध्ये चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली जिल्ह्याला वाढीव निधी देण्याचं आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिलेलं आहे आणि येत्या काळामध्ये या वाढीव निधीच्या माध्यमातून सर्व सामान्य लोकांपर्यंत निधी पोहोचल्यानंतर काम आमच्या सर्वांचा लोकांना काय दुजाभाव होतोय सहकार्य करतायत नाही सध्या तरी आम्ही आमदार मागणी केलेली आहे आता तुजाभाव करताय की नाही निधी वाटप वाटपानंतर लक्ष देत म्हणून निश्चितपणाने पूर्ण होतील आणि आम्ही त्या पूर्ण करून घेऊ प्रामुख्याने मतदारसंघात काय मागणी केली आणि दादांनी तुम्हाला काय माझ्या मतदारसंघामध्ये सध्या इरिगेटेड क्षेत्र वाढलेलं इरिगेटेड क्षेत्र वाढलेलं असताना डीपीडीसीच्या माध्यमातून काही काम आम्ही सुचवलेली आहेत नाविन्यपूर्ण मधून काही काम आम्ही सुचवलेली आहेत पण असं असताना प्रमुख ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही सुचवलेले आहेत आता हेमाडपंथी बांधकाम असेल यामध्ये माझ्या मतदारसंघातले तीन मंदिरांचं बांधकाम चालू आहे निधी अभावी ते त्याचाही प्रस्ताव राज्य सरकारला पाठवण्या संदर्भाचे आदेश हे जिल्हा पातळीवरच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत त्यामुळे वेगवेगळे विषय घेतलेले तर ते वेगळ्या विषयांच्या माध्यमातून निधी जास्तीत जास्त मिळावा हा प्रयत्न आम्ही करतो खर तर सातारा जिल्ह्याने सव्वा सातशे कोटी रुपयांची मागणी केली केल्यावर सांगली जिल्ह्यासाठी किती मागणी केली आहे त्या साधारण साडे सहाशे कोटी रुपयांच्या निधीची मागणी सांगली जिल्ह्याने केलेली आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यातले वेगळे वेगळे विषय असतील यासाठी मागच्या वेळेस पेक्षा जास्तीचा अर्थमंत्र्यांनी दिले पण झाली खूप दिले भेटतात काय चर्चा झाली खूप दिवसांनी असं नाही मी मंत्रालयामध्ये मतदारसंघातल्या विविध मागण्यांसाठी त्यांना भेटलो भेटलो होतो आणि निधी वाटपाच्या संदर्भामध्येच मतदार संघातल्या मागण्यांसंदर्भातच आमची सर्वांची बैठक झालेली आहे दादा राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यामुळे पडतात राज्यभर पडताय त्यांच्या गुन्हा दाखल व्हावा किंवा त्यांनी माफी मागावी अशा प्रकारची भूमिका सगळ्यांनी त्यांनी माफी मागितली पाहिजे खर तर महापुरुषांच्या बाबतीमध्ये आपण एखाद स्टेटमेंट देत असताना लोकांच्या भावना दुखावणार नाहीत हे कुठेतरी सर्व लोकप्रतिनिधींनी असतील समाजातले काही घटक असतील या लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे वक्तव्य जर कोणी करत असतील त्याच्यावरती जरब जर सरकारची नसेल तर मात्र महापुरुषांचा अपमान वारंवार होताना आपल्याला दिसेल असं मला वाटतं त्यांच्या घरापुढे वारंवार आंदोलन झाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी जर कारवाई केली जात नाही सरकार त्यांना पाठीशी घालते किंवा सरकार बचाव बचाव करत आहे का त्यांचं असं वाटतं आम्ही सध्या आंदोलनाच्या माध्यमातून याची मागणी करतोय लवकरच चित्र आपल्या सर्वांत स्पष्ट होईल पण सरकार जर कारवाई करणार नसेल आणि या दाथ प्रवृत्तीला जर पाठीशी सरकार घालणार असेल तर मात्र महापुरुषांचा अपमान वारंवार होईल हे राज्य सरकारनं सुद्धा लक्षामध्ये घेतलं पाहिजे थँक्यू